श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षामध्ये काळे तीळ नक्की कुठे अर्पण करायचे आहेत आणि त्यांचा संबंध काय आहे, पिंडदानामध्ये याचा वापर का केला जातो, ही सर्व माहिती जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असे उपायसुद्धा काळ्या तिळांचे सांगणार आहे. ते उपाय जर केले तर आपल्या घरातले पितृदोष जे आहे ते लवकरात लवकर संपतात. कारण पितरांच्या सर्व गोष्टींमध्ये किंवा जे पण काही आपण कार्य करतो, भोजन देतो, त्या सर्वांमध्ये काळ्या तिळांचा खूप मोठा समावेश असतो. 18 सप्टेंबरपासून pitrupaksh सुरू झालेला आहे आणि या पंधरवाड्यामध्ये आपले पूर्वज धर्तीवरती येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पूर्वजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहण्यासाठी श्राद्ध, तर्पण असे विधी आपण करत असतो. पूर्वजांच्या नावाने दानधर्म देखील आपण करतो. पितृपक्षाच्या विधीमध्ये एक वस्तू फार महत्त्वाची असते. तिचा वापर श्राद्ध, तर्पण यामध्ये तर होतोच, शिवाय ती वस्तू दान केली तर आपले पितर जे आहे ते प्रसन्न होतात. तर मग ती वस्तू आहे काळे तीळ. पितृपंधरवाड्यामध्ये श्राद्ध व तर्पण करतो. आपल्या पूर्वजांची आठवण तसेच त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर कायम राहावी म्हणून आपण दानधर्मसुद्धा करतो. या काळामध्ये ही वस्तू जर आपण दान केली तर नक्कीच त्याचा फायदा होतो. श्राद्धकर्म करताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्याशिवाय श्राद्धकर्म केले तर त्याचा स्वीकार होत नाही असे पुराणामध्ये सांगितले आहे. पितृपक्षामध्ये काळे तीळ आणि दर्भ यांचे महत्त्व सर्वाधिक सांगितले आहे. असं म्हटलं जातं की पितृतर्पणामध्ये या दोन गोष्टींचा वापर आवश्यक करावा. काळे तीळ आणि दर्भाशिवाय दिलेली पाणी जे आहे ते पितरांपर्यंत कधीच पोहोचत नाही. 12 पुराणांच्या 13व्या अध्यायामध्ये असं सांगितलं आहे. स्वतः पितरांनीच असं म्हटलं आहे की जो मनुष्य श्राद्धात ब्राह्मण किंवा गरीबाला भोजन देऊ शकत नाही तो आपल्या पूर्वजांचे स्मरण करून एक मूठ काळे तीळ दान करेल तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल. याशिवाय आपण एक उपाय असाही करू शकता. पितृपक्षामध्ये स्नान केल्यानंतर तांब्याच्या लोटामध्ये एक आपल्या घरातलं जे स्वच्छ पाणी आहे तर ते स्वच्छ शुद्ध जल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 7 काळे तीळ टाकायचे आहेत आणि पितरांचं स्मरण करत दर्भ असणाऱ्या हाताद्वारे जल अर्पण करायचं आहे. असं केल्यास पितरांना आनंद मिळतो, तसेच ते संततीला आशीर्वादसुद्धा देतात. तीळ दान करण्याचे सुद्धा खूप फायदे आहेत. पितृपक्षामध्ये जर तुम्ही तीळ दान केले तर ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप लाभसुद्धा होत असतात. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचं तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्याच्यामध्ये तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने तीळ दान केले तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. या काळामध्ये पांढऱ्या किंवा मग काळ्या कोणत्याही प्रकारच्या तिळाचं दान आपण करू शकतो, पण काळ्या तिळाचं दान अधिक शुभ मानलं जातं.
तुम्ही पितरांना काळ्या तिळाचं दान केलं तर मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष लागलेले असतील तर या 16 दिवसांच्या श्राद्धकर्मात सतत तीळ दान करत राहा, यामुळे पितृदोष दूर होतो. काळ्या तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारांमध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा एक गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध थेट शनिदेवांशी आहे, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असतात. पितृपक्षामध्ये पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते. शनिवारी सूर्यदेवांना काळ्या तिळाचे अर्घ्य दिले तर कुंडलीतील शनीची साडेसाती संपते. दुधामध्ये काळे तीळ मिसळून हे दूध जर पिंपळाच्या मुळांवर अर्पण केले तर आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते आणि म्हणून पितृपक्षामध्ये महिलांनी रोज पिंपळाच्या वृक्षाला असे दुधामध्ये काळे तीळ मिक्स करून हे दूध जे आहे ते पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही आणखी एक उपाय करू शकता. तर हा उपाय जो आहे तो रोज केला तरीसुद्धा चालेल आणि रोज शक्य नसेल तर तुम्ही एखाद दिवशी जरी केला तरीसुद्धा चालेल. दक्षिण दिशेकडे तोंड करून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत हे दक्षिण दिशेला आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. हे पाणी जे आहे किंवा हे जल जे आहे ते आपल्या पितरांसाठी आपण अर्पण करत असतो. त्याचबरोबर रोज आपण जेव्हा आंघोळ करतो त्याच्यानंतर देवपूजा करतो, तर देवपूजा करण्याच्या अगोदर एकदा आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की तोंड धुवून घ्यायचं आहे, हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं, गुळणी करायची आणि त्याच्यानंतर आपल्या देवतांची पूजा करायची आहे. बघा, पितृपक्षामध्ये आपण देवतांच्या अगोदर जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा आपले पितर अधिक खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता तर त्यावेळी ती सेवा देवघरामध्ये किंवा देवघरासमोर बसून न करता वेगळ्या ठिकाणी ही सेवा करायची आहे. पण तोंड जे आहे ते आपलं दक्षिण दिशेला असलं पाहिजे. म्हणजे पितृसूक्ताचं पठण जर तुम्ही करत आहात तर तुम्ही एखाद्या बेडरूममध्ये किंवा तुमच्या किचनमध्ये किंवा देवघर जिथे असेल त्याच्याच बाजूला, पण अगदीच देवांसमोर न बसता दक्षिण दिशेकडे तोंड करून थोड्या बाजूला आपण बसायचं आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करत करत आपल्याला पितृसूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही जर पितृसूक्ताचं पठण कराल तर त्याचे खूप फायदे तुमच्या घराला लाभतील, कारण पितृसूक्ताचं पठण केल्यामुळे आपल्या घरातील दोष जे आहेत, पितृदोष जे आहेत ते नक्कीच कमी होतात. आणि तुम्ही जर 15 दिवस सलग हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. कारण पितृदोष जर लागलेले असतील तर हा पंधरवाडा खूप महत्त्वाचा असतो. याच्यामध्ये तुम्ही खूप सारे उपाय जे आहेत ते करू शकता आणि आपले पितृदोष जे आहेत ते दूर करू शकता. जेव्हा तुम्ही कावळ्याला घास ठेवता तर त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ जे आहेत ते सुद्धा टाकावेत, कारण हे पितरांचं अन्न म्हणून ओळखलं जातं.
त्याचबरोबर तुम्ही जेव्हा दक्षिण दिशेला दिवा लावत असता तर हा दक्षिण दिशेला दिवा आपण रोज संध्याकाळी लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला काळे तीळ जे आहे ते ठेवायचे आहेत. असे काळे तीळ थोडेसे तुम्ही जर या दिव्यामध्ये अर्पण केले तर हा दिवा बघून आपले पितर खुश होतात, आपल्यावरती आनंदी होतात आणि आपल्या घरातले पितृदोष जे आहे ते नष्ट होण्यास मदत होते. हा पंधरवाडा जो आहे तोच पितरांची सेवा करण्याचा महत्त्वाचा हेच महत्त्वाचे दिवस असतात, कारण वर्षभरामध्ये आपण कधीही आपल्या पितरांची सेवा करत नाही, पण जेवढी जास्तीत जास्त जमेल तेवढी सेवा या पंधरवाड्यामध्ये आपण करून घ्यायची आहे. आता एखाद्या घरातील म्हणजे आता हे तीळ अर्पण करणं जे आहे ते मोस्टली आपल्या घरातील जी मोठी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने करावं. म्हणजे दोन भाऊ जर असतील तर त्या मोठ्या भावाने केलं तर अतिशय उत्तम. जर तुम्ही वेगळे राहत असाल तर मग मोठा भाऊ आणि छोटा भाऊ असे दोघेही हे उपाय जे आहे ते करू शकता. म्हणजे जलमध्ये तुम्ही जे काळे तीळ अर्पण करणार आहात तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि पितृसूक्ताचं पठण जे आहे ते घरातली कोणतीही व्यक्ती करू शकते. आपल्या घरातील पितृदोष संपावेत यासाठी आपण पितृसूक्ताचं पठण जे आहे ते महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, कोणीही करू शकतं, त्याला कोणतंही बंधन नाही. पण पितरांचा जो घास द्यायचा एक विधी असतो तर किंवा मग जेवण द्यायचा जो विधी असतो, अन्नदानाचा विधी असतो, तर त्याच्यामध्ये घरातल्या मोठ्या मुलाने हे काम पार पाडावं. आणि मोठा मुलगा म्हणजे वेगवेगळे राहत असाल तर छोट्या आणि मोठ्या अशा दोन्ही मुलांनी हे काम जे आहे ते करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.